Shahu महाराजांची नगरी आहे, पुरोगामी नगरी आहे. सातत्यानं इथल्या लोकांची मानसिकता ही पुरोगामी विचाराची आहे. जातीवादला थारा इथं दिला जातो आणि म्हणून काही ना काही घटना नेमक्या इथंच कशा घडतात.
त्याच्याकडे.
मी काल सुद्धा बोललो, मिलिंद नावाची व्यक्ती इथे येते, इथं परांडे वक्तव्य करते, त्यांना कोल्हापूरच का दिसतं वक्तव्य करण्यासाठी?
हात तुझा दिसतोय रे, तुला दिसत नाही खाल्ला.
आणि म्हणून मला वाटतं एक प्लॅन हा सातत्यानं या ठिकाणी चालू आहे. आपण जे आता आदरणीय महाराज म्हणले ते काल जर अभियोक्त्यांचा सल्ला घेऊन या सगळ्यावर जर कारवाई होत असेल तर मग ती गेले सहा महिने का केली नव्हती? जर हे या ठिकाणी चुकीचं असेल, आता आम्हालाही बघावं लागेल ते अतिक्रमण काढलेलं योग्य आहे अयोग्य आहे, कुठलं काढलं नेमकं का सरसकट त्या ठिकाणी काढलं. आणि म्हणून जे गावामध्ये हिंसा घडली त्याचा निषेध आहे. आणि आम्ही प्रशासनाला आमची विनंती आहे, आम्ही तिकडं चाललेलो आहोत. किमान चार पाच लोकांना त्या गावामध्ये महाराजांच्या सकट आम्हाला जाण्याची परवानगी त्यांनी द्यावी. जे तेरा चौदा तारखेला लोकांना थांबवायचं होतं त्यावेळी थांबवलं नाही. आता शांतता प्रस्थापित करणाऱ्या जाणाऱ्या लोकांना थांबवणार असताल, आम्ही तिथं ठिय्या धरून बसू. आम्हाला चार पाच जणांना तरी किमान तिथं सोडावं अशी आमची अपेक्षा
खर तर
म्हणजे
आहे.
खरं तर दंगल दंगल ज्यांनी केली ती लोक.
प्रशासनाच्या प्रशासनानं परवानगी नाकारली का तुम्हाला?
नाही, अजून काही नाकारलेलं नाही. प्रशासनाची अपेक्षा आहे त्यांच्याबरोबर चर्चा करावी, परंतु आम्ही प्रशासनाला सांगितलेलं आम्ही पहिले भेट घेतो आणि मग तुमच्यावर चर्चा करतो.
तुझा दिसतोय, तू काय काळजी करू
आम्हाला तिथं काय झाले माहीतच नाही, तुमच्या माध्यमातून आम्हाला कळतंय. जे काय कळले समोर बघितलेलं आम्हीच बघतो.
दिसतोय रे तुझा.
महाराज लोकांना भेटतील तिथं, आम्ही लोकांना भेटू, त्यांच्या वेदना काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत. आज प्राथमिक सर्वे तिथल्या प्रशासनाने केलेला आहे काय, तो सर्वे योग्य झालेला आहे काय, चार पाच कोटीच्या वर नुकसान झाले अनेक वाहनांचं, घरांचं, अशी प्राथमिक माहिती आमच्याकडे येते. मग नेमकं नुकसान किती झाले आम्हाला बघावं लागेल.
काल एसपींच्या
साहेब, गृह
खासदार आणि आमदार म्हणून आम्ही बघायचंच नाही ही भूमिका प्रशासनाची बरोबर
पोलीस
साहेब
पोलीस अधीक्षकांच्या भूमिकेवर तुम्ही संशय व्यक्त केलेला आहे
अधीक्षकांच्या बदलींची मागणी तुम्ही
नाही.
बंटी साहेब.
प्रशासन, आम्ही काल सुद्धा भूमिका मांडली, जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांनी नेमकं काय केलं याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. कुठल्या स्टेप्स या दोघांनी त्या ठिकाणी घेतल्या, विशेष करून जिल्हाधिकाऱ्यांनी काय केलं हे या ठिकाणी महत्त्वाचं असणार आहे. कारण की ते वारंवार वर्तमानपत्रामध्ये सांगत होते, स्टेटमेंट्स देत होते, मग त्यांनी बंदोबस्त मागितला का जिल्हा पोलीस प्रमुखांच्या का, एस आर पी एफ तिथं किती किती वाजता गेली ही माहिती थोड्या दिवसांना बाहेर येईल की जिल्हाधिकाऱ्यांनी नेमक्या उपाययोजना कुठल्या त्यासाठी केल्या हे कळेल.
बघ खाली खाली घेतलं, खर तर मजा येईल. खर तर अतिक्रमण आता निघतायत, मात्र एक दिवस आधीच हे जर निघलं असतं तर एवढी मोठी घटना घडली नसती.
नाही, तेच महाराजांनी तेच सांगितलं की जी कारवाई शासनानं शासनानं जे हे केलं ते आधी केलं असतं तर हा जे चुकीचं आहे ते टळलं असतं.
तर हे घडू द्यायचं होतं का शासनाला?
साहेब गृह विभागाचे हे अपयश आहे का?
शासनाला हे घडू.
कारण गृह विभागानं अजूनही कोणतीच.
नाही, मला वाटतं आता अपयश सगळ्यांचंच आहे, आपल्याला माहिती आहे, आता आम्हाला जायला परवानगी नाही.